नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलो आहे किन्हई या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी ओपनचं भव्य दिव्य असं मैदान भरलेलं आहे. या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, याचं नाव काय?
वनराज.
वनराज. गाव कुठलं?
खेड नांदगिरी.
खेड नांदगिरीचा हा वनराज. आज कोणाबरोबर पाळणार आहे?
आज चंचळीचा लक्ष.
चंचळीच्या लक्षाबरोबर पाळणार आहे. चला मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय किन्हईच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हा मंगळ्या खेड नांदगिरीचा, हा पण आलाय मैदानामध्ये. पायलट आलाय बघा. पायलटचं गाव कुठलं? वाईच आहे का? आज कोणाबरोबर नियोजन आहे, कसं काय?
आज मिरची शुगर
शुगर बरोबर. मित्रांनो, शंकर पण आलाय मैदानात. कसं काय नियोजन आहे शंकरचं आज?
आज अमोल पैलवान अपशिंगे.
हां, यांचा सुंदर आहे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा, नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्कार, सुजित जगदाळे.
कुठलं गाव?
कुमठे.
कुमठे. बरं, आणि कुणाला घेऊन आलास?
साहेबा.
साहेबा.
साहेबराव.
साहेबराव. बरं बरं, आणि कुणाबरोबर पाळणार आहे असतं?
अं, तो आबा पानसळांचा सोन्या.
बरं बरं, सोन्या बरोबर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हम्म, ओके.
मित्रांनो, ढगेवाडीचा सुंदर पण आलाय. मित्रांनो, गोरसाळ्याचा बाबल्या पण आलाय. अं, कुणाबरोबर पायरा काय?
नाही सांगता नाही.
नाही सांगता ना. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, वडकीकरांचा बायजा पण आलाय. आज कसं काय नियोजन आहे काय?
अनु ड्रायव्हरने केलंय नियोजन. अजून येतोय अनु ड्रायव्हर.
नियोजन हा ड्रायव्हर. बरं बरं, चला शुभेच्छा.
हा, धन्यवाद.
गावकरांचा मथुर. बरं, कसं काय मथुरचं नियोजन कसं आहे दादा?
नियोजन आज नाशिकचा शिट्टी.
शिट्टी बरोबर आहे नाशिकच्या. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हा
मित्रांनो, आवारवाडीचा बाजा पण आलाय. कसं काय नियोजन आहे, कोण पाळणार आहे त्याबरोबर?
लाडू आहे.
लाडू कुठला? सातारा रोडचा?
तेवीस लाखाचे.
ते नव नवीन का लाडू? बरं बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कवडेवाडीचा लक्ष चाळीस चाळीस आलाय. कुणाबरोबर नियोजन आहे आज? शेटलाच माहिती. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, शिरसवडीची रायफल पण आली. कसं काय नियोजन आहे दादा आज?
बाळ ड्रायव्हरने केलंय नियोजन.
बरं, बाळ ड्रायव्हरने केलं का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, निशान पण आलाय. गाव कुठलं निशानचं?
मांढरी.
मांढरी. कोणाबरोबर नियोजन आहे आज, कसं काय?
हरण्याबर.
हरण्याबरोबर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, कराडचा सोन्या पण आलाय बघा मैदानामध्ये. मित्रांनो, पावर पण आलाय. पावरचं गाव कुठलं हो दादा?
सिद्धार्थनगर.
सिद्धार्थनगर. आणि कुणाबरोबर पाळणार आहे आज?
आज हा देवाबरोबर पळणार आहे.
देवाबरोबर. चला शुभेच्छा. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
रणजित ड्रायव्हर रुई.
कुठलं गाव? रुई.
रुई.
बरं, कुणाला घेऊन आलाय आज?
हा चिक्या आहे.
चिक्की आहे मित्रांनो हा. आणि कुणाबरोबर पाळणार आहे दादा आज?
लेंगऱ्याचा सुलतान.
सुलतान अं, कुणाचा पण?
अं, नाव काय मला माहित नाही एवढं, पण अं, जाखणगावमध्ये सांभाळा आहे.
बरं, जाकणगावमध्ये थांबलाय, त्याबरोबर पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हो ठीक.
मित्रांनो, बुलेट पाचशे पंचावन्न पण आलाय. आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन सरपंचाने केलंय मामा म्हणतो.
बरं, सरपंचाने केले. तरी अंदाज पायरा कोणाबरोबर काय?
राय सोनाई घरच्यानं देवा जोडीवर चंद्र आहे.
चंद्रा बरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा. दादा नमस्ते.
हा नमस्ते.
आज कोणती बैल घेऊन आलाय?
बिंदास आणि तकदीर.
बिंदास आणि तकदीर. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. नमस्ते, नाव काय आपलं?
संग्राम जाधव.
कुठलं गाव?
बुध.
बुध. आज कोणती बैल घेऊन आला दादा?
तो राजापूरचा राजा.
हा अलीकडचा कुठला?
हा धडकन.
हा अलीकडचा दल धडकन आणि पलीकडचा राजा.
राजा.
कसं नियोजन आहे आज?
हे दोघांची आहे, हे राजापूरचा पायरा.
पायरा आहे. बरं, चला शुभेच्छा. दादा नमस्ते.
नमस्कार.
काल लवकर गेला तुम्ही गुळूंच्याच्या मैदानात ना?
हो, लवकर लवकर.
काल कितवा नंबर केला माणिकनी?
काल पाचवा नंबर आहे.
बरं, तुमचं अभिनंदन. कोण होतं माणिक बरोबर?
माणिक बरोबर त्यातला शाहीर होता.
शाहीर होता. बरं बरं.
गुळण.
आणि आज कुणाला घेऊन आलाय?
आज सोन्या आणलाय.
मित्रांनो, सोन्या आलाय आलाय बघा. आणि आज सोन्याचं नियोजन कसं आहे दादा?
सोन्यावर वासरू आहे एक बारकस.
बरं बरं, बारकं वासरू आहे का?
हो, तयार तयार वाजताच आहे देव.
म्हणजे तयार करतोय नवीन एक चेहरा उजेडात आणतोय. बरं, वाजता दे ना. बरं, चला शुभेच्छा दादा तुम्हाला.
हा हा, धन्यवाद.
मित्रांनो, वाठार कॉलनीचा माऊली पण आलाय. आज कसं नियोजन आहे दादा? शेटने केलंय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते.
नमस्ते.
बऱ्याच दिवसात भेटला राव.
हा.
आज कुणाला घेऊन आलाय?
सोने आहे, गरुड आहे आणि नवीन खरेदी कन्हैया.
मित्रांनो, सोन्या, गरुडा आणि कन्हैया.
आणि कन्हैया हा.
बरं बरं, कसं काय नियोजन आहे आज? सोन्याबरोबर कोण आहे?
वादळ आहे.
बरं, आणि कन्हैया बरोबर?
घरची गाडी गरुड आणि कन्हैया.
बरं बरं, नवीन तो कन्हैया घेतला.
हा, नवीन कन्हैया.
कुठली खरेदी कन्हैया?
ती संभाजीनगरची चाळीस.
छत्रपती संभाजीनगरची.
हो.
बरं बरं. मित्रांनो, देऊरकणाचा पिस्टन पण आलाय. अं, पिस्टन कोणाबरोबर पाळणार आहे दादा आज? बरं बरं. मित्रांनो, वादळ पण आलाय. वादळचं कसं नियोजन आहे दादा आज?
आता शेटणीच केलेले.
शेटणीच केलंय. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, गरुडा सुद्धा आलाय बघा मैदानामध्ये. मित्रांनो, गोरप आप्पा मांगडे यांचा हा नवीन अं, खरेदी कन्हैया आहे. हा पण मैदानामध्ये आलाय बघा. मित्रांनो, मुळशीचा सुंदर पण आलाय. नाव काय आपलं दादा? बरं बरं. आणि मुळशी म्हणजे कुठलं गाव प्रॉपर? बुरावडे. आणि कोणाबरोबर पाळणार आहे सुंदर आज?
आपल्या घरची गाडी फिरून द्यायची आपल्या शिट्टी.
शिट्टीबरोबर पाळणार आहे. बरं, चला. मित्रांनो, जांभूळवाडीची ही शिट्टी सुंदर बरोबर पाळणार आहे. हा मागच्या कुठल्या मैदानात पळाला तो?
आपल्या त्या काझडला.
सातेवाडी. काझडला.
हां,
काझडला पण दिसला होता पळताना. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.